आंबेडकरी समाजाची आणि माझ्या अल्पसंख्याक समाजाची दिशाभूल करण्याचं काम विरोधकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं. आंबेडकरी समाजाला त्या ठिकाणी असं सांगितलं गेलं की अमक्याचं सरकार जर केंद्रामध्ये सत्तेत आलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या ठिकाणी बदलल्या जाईल. त्या संविधान बदलणाऱ्याला मी या ठिकाणी सांगू इच्छितो की हम भीम की औलाद है सम्मान के लिए, हम भीम की औलाद है सम्मान के लिए, हम जान भी दे देंगे संविधान के लिए, हम जान भी दे देंगे संविधान के लिए, लेकिन ये मत समझना कि जान सिर्फ हमारी जाएगी, लेकिन ये मत समझना कि जान सिर्फ हमारी जाएंगे, घटना भीमा कोरेगांव की फिर दोहराई जाएगी. अशा प्रकारचा एक इशारा मी घटना बदलण्याच्या संदर्भातले मनसुबे ज्यांच्या मनामध्ये आहेत त्यांना हा इशारा मी या ठिकाणी देऊ इच्छितो. माझ्या अल्पसंख्याक समाजाला, माझ्या मुस्लिम समाजाला त्या ठिकाणी सांगितलं गेलं की अमक्याचं सरकार आलं तर मुस्लिमांना हा देश सोडून त्या ठिकाणी जावं लागेल. मी माझ्या मुस्लिम बांधवांना या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो की तटकरे साहेब आणि अजितदादांनी जरी सत्तेमध्ये त्या ठिकाणी भाजपसोबत भागीदारी केली असेल तरी देखील फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारासोबत या दोघांनीही कोणत्याही प्रकारची फारकत त्या ठिकाणी घेतलेली नाही. माझ्या अल्पसंख्याक समाजाला देखील मी या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो की मित्रांनो, जोपर्यंत अजितदादा आणि तटकरे साहेब सत्तेमध्ये एनडीए सोबत आहेत तोपर्यंत माझ्या मुस्लिम बांधवाच्या केसाला देखील हात लावण्याची हिंमत कोणताही ऐरा गैरा नथू गैरा त्या ठिकाणी करू शकणार नाही. तेव्हा या दोन्ही समाजातल्या सर्व माझ्या बांधवांना मी अशी विनंती करणार आहे की मित्रांनो, आज जर आपण महाराष्ट्राची एकंदरीत राजकीय परिस्थिती जर बघितली तर आपल्याला असं लक्षात येईल की या दोन समाजाच्या भोवती या राज्याचं संपूर्ण राजकारण त्या ठिकाणी, या दोन समाजाच्या भोवती या राज्याचं संपूर्ण समाजकारण त्या ठिकाणी फिरतंय. आणि ही शक्ती माझ्या मुस्लिम बांधव आणि माझ्या आंबेडकरी समाज जर अजितदादांच्या पाठीमागं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीमागं जर भक्कमपणे त्या ठिकाणी उभा राहिला तर येणाऱ्या 2029 मध्ये अजितदादा या राज्याचे मुख्यमंत्री झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. हे काम आपल्याला मित्रांनो या ठिकाणी करायचे. मी आज तटकरे साहेबांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. मित्रांनो, खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, ज्या कार्यकर्त्याला कोणत्याही प्रकारची राजकीय पार्श्वभूमी नाही, ज्या कार्यकर्त्याचा घरातला एक माणूस देखील जिल्हा परिषद पंचायत समितीचा ग्रामपंचायतचा साधा सदस्य नाही, त्या माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला राज्याचा प्रमुख पद देण्याचं काम तटकरे साहेबांच्या माध्यमातून आणि अजितदादाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं मित्रांनो. आणि म्हणून मी तटकरे साहेबांचं आणि दादांचं देखील मनापासून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि तटकरे साहेबांना मी या ठिकाणी आश्वासन देतो की साहेब, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील मी संपूर्ण राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपण आपले उमेदवार उभे केले होते त्या त्या ठिकाणी जाऊन आंबेडकरी समाजाला खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी सोबत जोडण्याचं काम त्या ठिकाणी केलं. तुमच्या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये साहेब मी 7 दिवस त्या ठिकाणी होतो. डोंगरामध्ये म्हणजे पहिल्यांदा मी त्या कोकणामध्ये गेलो मित्रांनो. कोकणामध्ये आपला समाज डोंगरामध्ये वाड्यांमध्ये त्या ठिकाणी राहतो. आपल्याकडे नगर म्हणतात पण तिकडे वाड्या म्हणतात. त्या वाड्यांमध्ये जाऊन या समाजाला आपल्या सोबत जोडण्याच्या संदर्भातलं काम त्या ठिकाणी मी केलं. पण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जसं मी सांगितलं की लोकांची दिशाभूल त्या ठिकाणी झाली, डोकं आपटून सांगत होतो, अरे बाबा संविधान कोणी बदलू शकणार नाही. डोकं आपटून सांगित होतो मुस्लिम समाजाला की मित्रांनो तुम्हाला कोणत्याही प्रकारचा धोका होणार नाही. परंतु विरोधकांनी आपलं त्या ठिकाणी हित साधून घेण्याचं काम त्या ठिकाणी झालं. परंतु विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने अजितदादांनी आणि साहेबांनी एक वेगळ्या अशा प्रकारची भूमिका घेतली. सगळ्या समाजाच्या हिताचे निर्णय शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी घेतले गेले. लाडकी बहीण नावाची योजना या राज्यामध्ये लावून खऱ्या अर्थाने या राज्यातल्या माझ्या शेवटच्या भगिनीला आर्थिक पाठबळ देण्याचं काम अजितदादाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं मित्रांनो. आणि त्याचा परिणाम असा झाला की जे लोक सत्तेचं स्वप्न बघत होते, काही लोकांनी तर मंत्रिपद वाटून घेतले होते, काही लोकांनी तर मंत्री मंडळात म्हणजे आपल्या कार्यालयाची दालनं देखील त्या ठिकाणी बघितली होती. परंतु या माझ्या लाडक्या बहिणींनी आणि माझ्या आंबेडकरी समाज आणि अल्पसंख्याक समाजाने दादाच्या पाठीमागं पूर्ण ताकद त्या ठिकाणी उभी केली आणि या राज्यामध्ये पुन्हा एकदा आपलं सरकार आज त्या ठिकाणी सत्तेमध्ये आलेलं आहे. आपलं शासन सत्तेमध्ये आलेलं आहे मित्रांनो. आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करणार आहे की खऱ्या अर्थाने इथून पुढच्या काळामध्ये सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारा जर कोणता नेता या राज्यामध्ये असेल, फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा खऱ्या अर्थाने मानणारा जर नेता कोणी या राज्यामध्ये असेल तर त्याचं नाव अजितदादा आहे.
त्याचं नाव अजित दादा आहे. दिलेला शब्द पाळणारा नेता, सकाळी 6 वाजेपासून रात्रीच्या 12 वाजेपर्यंत काम करणारा नेता, सर्व समाजाला न्याय देणारा नेता हा या राज्याला तुम्हाला आणि आम्हाला त्या ठिकाणी मिळाला. आणि म्हणून या नेत्याला मोठं करण्याचं काम, हे नेतृत्व मोठं करण्याचं काम, या नेत्याच्या पाठीमागं ताकद उभं करण्याचं काम आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये करायचं आहे. आपण सर्वजण ते करू. अशा प्रकारचं करणार ना? जोरात जोरात जरा करणार की नाही? करणार की नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. तटकरे साहब तुम आगे बढ़ो. जोरात आला पाहिजे आवाज, जोरात. तटकरे साहब तुम आगे बढ़ो, अजित दादा आगे बढ़ो. धन्यवाद मित्रांनो.